आज मी मस्त झणझणीत असा खरडा वांग ही रेसिपी बनवणार आहे. अगदी झटपट होते आणि भाजी पोळी किंवा वरण भातासोबत ही भाजी खूप छान लागते. तर इथे साहित्य घेतलं आहे मी. ही पाव किलो अशी हिरवट रंगाची वांगी घेतली आहे, ताजी वांगी. त्याचा हा इथला भाग आणि म्हणजे हा जो काट्याचा भाग आहे तो काढून टाकला, देठ थोडंसं काढून टाकलं आहे आणि अशा चिरा देऊन मिठाच्या पाण्यामध्ये पाच ते दहा मिनिटासाठी हे वांगं आपल्याला ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण याचा जो मसाला आहे तो बनवून घ्यायचा. इकडे लोखंडाच्या तव्यावरती हिरवी मिरची टाकून घ्यायची. मिरची तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या, कमी अधिक करू शकता. मिरची भाजून घ्यायची आहे. थोडंसं तेल टाकून घेऊ यावर. आपण खरडा वांग बनवत आहोत, तर आधी खरडा बनवून घ्यायचा आहे. मिरची थोडीशी ही अजून भाजून घ्यायची. मिरच्या भाजत आल्या आहे, यामध्ये लसूण पाकळ्या टाकायच्या, सात आठ लसूण पाकळ्या टाकायच्या आहे. हे मी भाजून आणि सालं काढून घेतलेले शेंगदाणे टाकते, अर्धी वाटी. आता इथे गॅस बंद करायचा आहे. हा जो मसाला आहे तो आपण या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये काढून घेणार आहोत. आता यामध्येच हे सुकं खोबरं थोडंसं भाजून घेतलं आहे याच तव्यावरती, ते टाकायचं अर्धी वाटी. कोथिंबीर टाकायची आहे. आता आपण आधी फिरवून घेणार आहोत.
तर हे पहा, असं वाटून घेतल्याच्या नंतर यामध्ये आपण मीठ टाकणार आहोत. जेवढं आपल्या भाजीला टाकायचं आहे तेवढं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. यामध्येच थोडीशी हळद टाकणार आहे मी, कारण आपल्याला हा मसाला नंतर परतायचा आहे. आता परत एकदा हे वाटून घेते. तर मसाला आपला वाटून तयार झाला आहे, काढून घेऊ. हा मसाला वाटता वेळेस अजिबात पाणी टाकलं नाही आहे. आणि आपण ही जी भाजी बनवत आहोत यामध्ये मसाले पण कमी आहेत, कमी म्हणजे अगदी खूप कमी मसाले टाकले आहेत. आता यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आणि या मसाल्याचे आपण छोटे छोटे असे भाग करून घेणार आहोत, कारण एकसारखा हा मसाला वांग्यामध्ये भरला जातो. कधी कधी कमी जास्त मसाला होतो, त्यापेक्षा असं असे भाग करून जर भरला मसाला तर छान पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये समान मसाला भरला जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे भाग करून घ्यायचे आहेत. आणि हे आता या वांग्यामध्ये भरून घ्यायचे आहेत. मस्त असा हा मसाला दाबून भरून घ्यायचा. तर हे अशा पद्धतीने सर्व वांग्यांमध्ये हा मसाला आपण असा भरून घेणार आहोत. तर आपण या वांग्यांमध्ये सर्व असा मसाला भरून घेतला आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घेऊ.
तेल थोडं जास्त घ्या या भाजीसाठी, कारण आपण ही वांगी जी आहे ती तेलामध्येच शिजवणार आहोत, तेलामध्ये आणि वाफेवरच शिजवणार आहोत, त्यामुळे थोडं जास्त तेल घ्या. आता ही आपण जी वांगी आहे मसाला भरलेली ती टाकून घ्यायची आहे. सर्व ही वांगी तेलामध्ये टाकून द्यायची आणि झाकण लावून छान अशी वांगी शिजेपर्यंत शिजू द्यायची आहे. यासाठी तुम्ही पसरट कढई घेऊ शकता किंवा पॅन असेल तोही घेऊ शकता. थोडीशी आपण ही अशी तेलावरती परतून घेणार आहोत. आता झाकण लावून मध्ये मध्ये याला चेक करायचं आहे आणि फिरवून घ्यायचे आहेत. तर आता ही मंद आचेवरती आपण वांगी शिजवून घेणार आहोत. आता आपण भाजी बघू. मध्ये मी एक दोन वेळा असं हलवून घेतलं होतं, म्हणजे भाजीला छान असं फिरवून घेतलं होतं. तर हे पहा, मस्त अशी वांगी शिजली आहेत आणि ही ताजी वांगी घेतल्यामुळे लवकर शिजली आहेत. शक्यतोवर ताजी वांगी घ्या आणि कोवळी घ्या. आता गॅस बंद करायचा, वरून कोथिंबीर टाकायची. आता ही भाजी आपण काढून घेऊ एका डिशमध्ये. ताजी वांगी घेतली तर आपल्याला पाणी टाकायची गरज पडत नाही शिजण्यासाठी, पण जर थोडी जाड वांगी असेल तर थोडासा पाण्याचा हात मारा, म्हणजे वांगी छान शिजतात. आणि हे आपल्याला अशी सुकीच बनवायची आहेत, तर जास्त पाणी टाकायचं नाहीये.
मस्त असा रंग आला आहे आणि चवही तितकीच भारी लागणार आहे या वांग्याची. तर आपली ही खरडा वांगी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवाल. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कराल आणि हो, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपण अशाच छानशा रेसिपीसह.